नमस्कार, मी रत्नमाला. स्वागत आहे तुमचे माझ्या मी रत्नमाला या यूट्यूब चॅनलमध्ये. हे जे समोर दिसते आहे ते आहे माझ्या बहिणीचे घर, म्हणजेच लहान बहिणीचे घर. येथून आम्ही आता संभाजीनगर येथे जाणार आहोत. रस्त्याने जाता जाता आम्ही कन्नडचा घाट चढल्यानंतर येणाऱ्या कालीमठातील कालिका देवीचे दर्शन घेण्याचे ठरवले. आता आम्ही कन्नडजवळील उपळा या गावाजवळ येऊन पोचलो आहे. या गावातच हे कालीमठ म्हणजेच कालिका देवीचे एक सुंदर असे मंदिर आहे. हे समोर जे दिसते आहे ते आहे काली मातेचे मंदिर आणि हा कन्नडकडे जाणारा रस्ता आणि त्याच्याच समोर हा पितळखोरा लेण्यांकडे जाणारा रस्ता. चला तर मग आता आपण काली मातेचे दर्शन घेऊया. सकाळची वेळ असल्यामुळे जरा मंदिर परिसरात थोडे धुके होते. मंदिर परिसरात थोडे जंगल असल्यामुळे जरा इथे थंड वातावरण आहे, म्हणजे थंडी पण खूप वाजते आणि आजूबाजूला खूप शांतता सुद्धा आहे. कालीमठ हे संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील उपळा गावाजवळ असलेले काली मातेचे एक प्रसिद्ध असे मंदिर आहे. येथे निद्रिस्त म्हणजे झोपलेल्या शंकरावर उभी असलेली काली मातेची मूर्ती आहे. हे मंदिर स्वामी प्रणवानंद सरस्वती यांनी 1988 साली स्थापन केले आहे आणि हे कन्नडचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. ह्या बघा, मंदिरात कशा चांदीच्या लहान लहान मूर्त्या आहेत. देवीचे वेगवेगळे रूप या ठिकाणी आपल्याला दाखवलेले आहेत. ही बघा, कालिका मातेची सुंदर अशी मूर्ती आपल्याला समोर दिसत आहे.
हे मंदिर केवळ धार्मिक श्रद्धेचं केंद्र नसून भाविकांसाठी एक मोठे श्रद्धेचं स्थान आहे. इथली देवीची मूर्ती अत्यंत तेजस्वी अशी आहे. दरवर्षी नवरात्रीमध्ये येथे खूप मोठी गर्दीसुद्धा असते. या कालिका देवीची मूर्तीची उंची 6 फूट इतकी आहे आणि देवी शिवानीच्या छातीवर पाय देऊन उभी आहे. हे भारतातील 3 मंदिरांपैकी एक मंदिर आहे. मी आता मंदिराभोवती एक प्रदक्षिणा करून घेणार आहे. मंदिराचा गाभारा सुद्धा खूप मोठा आणि प्रशस्त असा आहे. श्रावण महिन्यात येथे मोठी यात्रा पण भरते. हा आहे मंदिराच्या मागचा भाग. या भागातच हा समोर दिसतो आहे तो एक लहानसा मठ आहे. हा स्वामी प्रणवानंद सरस्वती यांचा मठ आहे. मंदिराचा परिसरही अगदी निसर्गरम्य असा आहे आणि प्रशस्त पण आहे. हे बघा, मंदिर परिसरात सगळी आंब्याची झाडे आपल्याला पाहावयास मिळतात. सध्या आंब्याला खूप मोहर सुद्धा आलेला आहे. मंदिराच्या आवारात आपल्याला एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. इथली स्वच्छता आणि शांतता मनाला प्रसन्न करते. सकाळी आणि संध्याकाळची आरती हा अनुभव तर इथे अगदी पाहण्यासारखा आहे.
आता मी मागील बाजूला असलेल्या प्रणवानंद सरस्वती यांच्या मठाकडे जाणार आहे. अगदी मंदिराच्या मागच्याच बाजूला हा मठ आहे. तांबड्या रंगाचा हा मठ हिरव्यागार झाडींमध्ये अगदी उठून दिसतो. हे बघा, हे आहे मंदिर आणि मंदिराचा मागचा भाग. मागच्या बाजूने कालिका देवीचे मंदिर या पद्धतीने आपल्याला दिसते आणि मंदिराच्या बाजूलाच हे एक जुने असे मोठे वडाचे झाड सुद्धा आहे. चला आता आपण या मठाकडे जाऊया. आता आपण आत असलेल्या स्वामी प्रणवानंद सरस्वती यांचे दर्शन घेऊया. ही समोर जी दिसते आहे तीच आहे स्वामी प्रणवानंद सरस्वती यांची मूर्ती. मंदिराच्या परिसरात भरपूर माकडे आणि कावळे सुद्धा आहेत. हे बघा, हे माकड. आता मी तुम्हाला मंदिराचा संपूर्ण परिसर परत एकदा दाखवते आहे. हा बघा मंदिराचा संपूर्ण परिसर, जो हिरव्यागार आंब्याच्या झाडांनी अगदी हिरवागार झालेला आहे आणि त्यातच हे तांबूस कलरचे म्हणजेच तांबड्या कलरचे मंदिर एकदम सुंदर असे दिसते. हे बघा, हे मंदिर कसे दिसते आहे ते. अगदी शांततेत आणि एकांतात असलेले हे मंदिर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल.
मंदिराच्या समोरच ही अशी पूजेची लहान मोठी दुकाने सुद्धा आहेत. आता आमची निघण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्ही या मंदिरात आधी येऊन गेला असाल तर तुमचा अनुभव सुद्धा मला कमेंटद्वारे शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन ठिकाणाची माहिती तुम्हाला जर पाहायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.